Good morning friends. खूप थंडी आहे का मलाच थंडी वाजते आहे काय माहिती. झोपेतून उठली आहे तर खूप थंडी वाजते. पंखा पण लावायची इच्छा होत नाही, ए सी तर लांबची गोष्ट आहे. चहा बनवते. कुकू आली होती, तिची फ्रेंड तिला घेऊन गेली. उद्या इझी पेपर आहे म्हणून ते लोक गेले तिच्या घरी. मी आता एकटीच आहे. चहा बनवते, चहा पिते. मशीन लावली आहे तर कपडे धुवून घेते. मशीन लावणं पण एक टास्क आहे माझ्यासाठी रोज. इथे मी गोबरचे उपले घेतलेत आणि थोडंसं लोबान घेतलं आहे. पूर्ण घरामध्ये लोबान आणि जरा धूर दाखवते. घरामध्ये छान सुगंध येतो आणि जरा असं एकदम पॉझिटिव्ह वाईब्स वाटतात. आज डस्टिंग पण केली, सगळं मायक्रोवेव्ह किचन सगळं ए टू झेड एकदम डीप क्लिनिंग केली मी. हे जे प्लांट आहे मनी प्लांट, हे ॲक्च्युली मेलं होतं हे झाड, पण तरी पण मला फेकून द्यावं असं वाटत नव्हतं, म्हणून मी काय केलं, माझ्याकडे काय नव्हतं म्हणून मी बॉटल घेतली पाण्याची खाली आणि त्याच्यामध्ये लावलं ते झाड. आणि इथे मी माझी गोमाता ठेवली आहे. पनीर बनवते, मसाला तळून झाला सगळा. इथे पनीर, मटर पनीरचं साहित्य आहे आणि माझी भाजी रेडी आहे. तर मी जेवते, जास्त काही आजच्या व्लॉगमध्ये टाकत नाही आहे कारण की मी इतकं काम केलं आणि मी खूप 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 थकली आहे. तर मी जेवण करणार आणि आराम करणार. ठीक आहे, उद्या भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये. Okay guys, bye.